छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामीण भागामध्ये जल जीवन मिशनचं काम सुरू असून सध्या हे काम संथगतीनं सुरू आहे. या कामाचा आढावा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतला. जलजीवन मिशनचे काम जे सुरू आहे त्याचा आढावा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतला असून लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे, काही निधी कमी पडत असेल तर विभागाला कळवा अशा सूचना दिल्या होत्या. ज्या काही अडचणी आहेत त्या लवकर सोडवण्यात येणार, उन्हाळ्यात गावामध्ये पाणी आलं पाहिजे अशा सूचना केल्या होत्या. जलजीवन मिशन सहाशे चौसष्ट कोटींचा आराखडा आहे, त्यामध्ये दोनशे अठ्याहत्तर कोटींचा खर्च झालाय. सहाशे साठ गावांमध्ये काम पूर्ण झालं असून पाचशे चार गावं प्रगतीपथावर आहे आणि त्यापैकी दोनशे तेहतीस कामे असे आहेत जे की जवळपास पंच्याहत्तर ते नव्याण्णव टक्के पूर्ण झालेले आहे.
सर, आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बैठक घेतलेली आहे जलजीवन मिशन संदर्भात, काय चर्चा झाली?
नाही सर, सरांनी यामध्ये जे काही जलजीवन मिशनची कामं प्रगतीपथावर आहेत त्याचा आढावा घेतला सरांनी आणि ज्या काही अडचणी आहेत काम पूर्ण करण्यासंदर्भात सरांचं असं म्हणणं होतं की सहाशे सदुसष्ट कोटीचा आपला आराखडा आहे, त्यापैकी दोनशे अठ्ठ्याहत्तर आपला खर्च झालेला आहे. तर दोनशे अठ्ठ्याहत्तर अजून तुम्हाला किती पैसे लागणार आहेत स्कीम कंप्लीट करण्यासाठी? सहाशे साठला तर दोनशे अठ्ठ्याहत्तर लागतात, तर चारशे कोटी चारशे कोटी आल्यानंतर किती दिवसामध्ये स्कीम कंप्लीट होतील याचा सरांनी आढावा घेतला डिटेलमध्ये.
तर सर, किती गावामध्ये जलजीवनचं काम पूर्ण झालेलं आहे?
सहाशे साठ गावामध्ये जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालेलं आहे. आता पाचशे चार कामं प्रगतीपथावर आहेत,
नाव.
त्यापैकी दोनशे तेहतीस कामं अशी आहेत की जे भौतिक प्रगती पंच्याहत्तर ते नव्याण्णव टक्क्यामध्ये आहे, तर ते आम्ही एक महिन्यामध्ये कंप्लीट करू सर्व. दोनशे तेहतीस प्लस सहाशे साठ असे दोन आठशे त्र्याण्णव कामं आमची एक महिन्यामध्ये कंप्लीट होत आहेत.